नमस्कार मित्रांनो, स्वागत तुमचं geopolitics Marathi मध्ये. मित्रांनो, तुम्हाला सर्वांना माहीत आहे की israel, hammas, Hezbollah, Lebanon, Iran यांच्यात युद्ध सुरू आहे आणि इराणचे जे सुप्रीम लीडर आहेत खामेनी यांनी तर फ्रायडेची जी त्यांची प्रेयर असते, शुक्रवारची जी त्यांची प्रेयर असते, त्यामध्ये तर सरळ सरळ israel विरोधामध्ये युद्धाची घोषणा इराणनी केली आणि इराणनी इस्रायलवरती तब्बल दोनशे जे रॉकेट आहेत ते इस्रायलवरती मारले आणि israel विरोधामध्ये युद्धाची घोषणा जवळपास आयतुल्ला खामेनी यांनी केलेली आहे. आता हे जे israel आणि इराणचं युद्ध चाललंय, म्हणजे Iran आधी याच्यामध्ये इन्व्हॉल्व नव्हतं. इराणचे जे प्रॉक्सी लढत होते, हमास असेल, हिजबुल्ला असेल, पण नसरुल्ला याच्या जाण्यानंतर किंवा त्यानंतर त्याआधी तुम्हाला माहीत असेल की जो हमासचा जो लीडर होता तो ज्यावेळेस इराणमध्ये इराणमध्ये घुसून ज्यावेळेस इस्रायलच्या स्ट्राईकमध्ये किंवा इस्रायलने त्याला मारलं होतं इस्माईल हानियाला, आणि त्यानंतर आता हिजबुल्लाचा चीफ जो होता हसन नसरुल्ला याची त्याला एका एअर स्ट्राईकमध्ये बेरूतमधल्या दाहेजमध्ये त्याला मारलं. त्यानंतर जवळपास लेबनानमधली जी हिजबुल्लाची लिडरशिप होती ही पूर्णपणे संपली आणि हिजबुल्ला जी होती ही इराणने एक प्रॉक्सी संघटना ही अमेरिकेला टॅकल करण्यासाठी आणि इस्रायलला israel विरुद्धमध्ये लढण्यासाठी या दोन संघटना हमास आणि हिजबुल्ला या दोन इराणने पोसून ठेवलेल्या होत्या लेबनान आणि पॅलेस्टीनमध्ये. पण आता विषय असा झाला आहे की इराणचे जे स्थानिक जनता आहे तिथून इराणवरती एवढा एवढा प्रेशर प्रेशर आहे, कारण इस्रायलने लेबनानमध्ये ज्या पद्धतीने हिजबुल्लाचा जो नायनाट करण्याचं जे त्यांनी सुरू केलं आहे, दोन दिवसापूर्वी त्यांची मिलिटरी लेबनानमध्ये घुसली होती, त्याआधी हसन नसरुल्लाला मारलं, त्यानंतर फवाद शुक्रसारखे जे हिजबुल्लाचे टॉपचे कमांडर होते ते टॉपचे कमांडर हे इस्रायलने एलिमिनेट केले होते. त्यानंतर सिरियामध्ये जी इराणची जी एम्बेसी आहे, इराणच्या एम्बेसीवरती सुद्धा ड्रोन अटॅक हा इस्रायलने केला होता. त्यामध्ये इराणचे अँबॅसेडर जे होते त्यांचं त्यांची हत्या यामध्ये झाली होती. त्यानंतर मित्रांनो तुम्हाला माहीत असेल की तीनशे पेजर, म्हणजे हा एक संशोधनाचा विषय आहे की तीनशे pager walkie talkie solar panel याच्यामध्ये ब्लास्ट, सॉरी तीन हजार pager walkie talkie sol solar panel यामध्ये ब्लास्ट जो आहे हा मोसादने आणि इस्रायलने घडवून आणला होता. आणि ह्या सर्व घटनाक्रमामुळं इराणचे जे सरकार आहे त्याच्यावरती प्रचंड प्रेशर आहे. त्यामुळं आयतुल्ला खामेनी यांनी शुक्रवारच्या त्यांच्या प्रेयरमध्ये israel विरोधामध्ये डायरेक्ट युद्ध पुकारले. आता एक गोष्ट तुम्ही लक्षात घ्या, Iran जो हा देश आहे, Iran हा देश जो मिडल ईस्टमध्ये जे युद्ध इराणचं झाले ते फक्त एका देशाबरोबर झाले, ते म्हणजे इराक Iran war Saddam Hussein असताना. त्यानंतर इराकने उघड उघड युद्धामध्ये भूमिका घेतलेली नाहीये, पण ह्यावेळेस प्रेशरमुळं israel विरोधामध्ये डायरेक्ट सुप्रीम लीडर जे आहेत, म्हणजे इराणमध्ये राष्ट्रपतीपेक्षा सुद्धा मोठं एखादं कुठलं पद असेल तर ते असतं इराणचे रिलिजियस लीडर, इराणचे धार्मिक नेते, इराणचे सुप्रीम लीडर म्हणजे आयतुल्ला खमेनी. आणि खमेनी साहेबांनी युद्ध पुकारल्यामुळं संपूर्ण मिडल ईस्टमध्ये टेन्शनचं वातावरण निर्माण झाले. आता हे झालं इराण आणि इस्रायलचं. तर या दोघांच्या भांडणामध्ये याचे आपल्यावरती काय परिणाम होतील हे आपण आज जाणून घेऊया. यामध्ये सर्वात महत्त्वाचा विषय म्हणजे क्रूड ऑइल, कच्चं तेल. कारण भारत हा खूप मोठा एक्सपोर्टर आहे कच्चं तेलाचा. भारत हा मोठ्या प्रमाणामध्ये कच्चं तेल हा इम्पोर्ट करत असतो. खास करून आपण इराणकडून कच्चं तेल हे जास्त घेतो. जरी अमेरिकेने इराणवरती सँक्शन लावलेत, जगभराने जे युरोपियन युनियन आहे, बाकीचे सर्व जे आहेत ना वरचे युरोपमधले जे देश आहेत त्यांनी इराणवरती सँक्शन लावले, पण तरीसुद्धा आपण इराणकडून ऑइल घेत असतो. आणि इराण आपल्याला ऑइल जे देतं, जगातला एकमेव असा देश आहे इराण की तो आपल्याला जो ऑइल देतो ना तो आपल्याला रुपीमध्ये देतो, म्हणजे रुपयामध्ये आपण ऑइल घेतो. आणि आपण जर दुसरीकडे गेलो सौदी, कतर, बहरीन किंवा रशियामधून किंवा बाकी सगळे देश असतील यांच्याकडून ज्यावेळेस आपण ऑइल घेतो ना त्यावेळेस आपल्याला द्यावं लागतात डॉलर. आणि इराण आपल्याला रुपीमधून, रुपयामधून आपल्याबरोबर व्यवहार करतो. हा जगातला एकमेव देश आहे इराण. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे अशी की ही जी ऑइलची जी सर्व कंझम्पशन होतं, आपण इम्पोर्ट करतो इराणकडून, तर इराण याच्यासाठी तीन महिन्याची आपल्याला साईड देतं. म्हणजे ऑइल आपल्याकडे आल्याच्या नंतर त्याचं पेमेंट तीन महिन्यांनी आपण देतो. म्हणजे हे जगात कुठंच होत नाही. म्हणजे इराणचे आणि आपले एवढे चांगले संबंध आहेत. त्याच्यामागं कारण दुसरं असं की इराण जो हा देश आहे हा इराण शिया बहुल देश आहे. म्हणजे मिडल ईस्टमध्ये जर तुम्ही बघितलं, मध्य पूर्वमध्ये जर बघितलं तर सुन्नी वर्ल्डमध्ये जे आपण ज्याला म्हणतो की इस्लामिक वर्ल्ड आहे, त्या सुन्नी वर्ल्डमध्ये इराण हा एकमेव बहुसंख्यक जो आहे हा सुन्नी धर्मीयांचा, शिया धर्मीयांचा असलेला देश आहे. म्हणजे इस्लाममध्ये जे दोन पंथ आहे, सुन्नी आणि शिया, त्याच्यानंतर आपण नंतर जाऊ, पण हे जे शिया धर्मीयांचा इराण हा एकमेव बहुसंख्यक शिया असलेला देश आहे. म्हणजे तसे बाकीचे यमन पण आहे, पण आता यमनची सगळ्यांना माहिती वाट लागली होती रेबल यमनमध्ये काय करतायत. सिरियामध्ये जरी बशर अल असद जरी शिया शासक जरी असले तरी सुद्धा सिरियाचं पण काही खरं नाही आहे. त्यानंतर लेबनानमध्ये थोडेफार <coughs> शिया मुस्लिम आहेत. इराकमध्ये बहुसंख्यक शिया आहेत, पण इरा इराकमध्ये सद्दामनंतर जी अनस्टेबिलिटी जी इराकमध्ये आहे त्याच्यामुळे इराकचं पण त्याची गिनती होत नाही. पण त्यातल्या त्यात जर शिया देश पॉवरफुल जर आपण म्हणलं तर तो एकच आहे, इराण. आणि ह्याच शिया धर्मीयांचं आणि भारताचं एक वेगळं कनेक्शन आहे. भारतातले जे लोक आहेत त्यांना हे जे शिया धर्मीय लोक आहेत, जे शिया मुस्लिम जे लोक आहेत, यांनी नेहमीच भारताच्या मागं हे लोक उभे राहिलेत आणि हा यांनी भारताला सपोर्ट केला. याच्यामागं खूप जुना इतिहास आहे. म्हणजे आता जे जे इराणचे जे सुप्रीम लीडर आहेत खामेनी साहेब, यांचे सुद्धा जे रूट्स आहेत, हे रूट्स त्यांचे जे मुळं आहेत हे भारतामध्येच आहेत. त्यामुळं हा एक याच्यामागं रेफरन्स आहे. दुसरी गोष्ट म्हणजे ऑइलचा विषय आहे. तिसरी आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे अशी की इराणमध्ये जे चाबहार बंदर आहे, ज्या चाबहार पोर्टला आपण डेव्हलप केले की पाकिस्तानच्या ग्वादरला काउ काउंटर करण्यासाठी, जो पाकिस्तानमध्ये बलुचिस्तानमध्ये जो ग्वादर पोर्ट जे आहे हे पाकिस्तानने डेव्हलप केलं होतं कराची पोर्टच्या शेजारी, आणि त्या गोष्टीला काउंटर करण्यासाठी आपले आपण चाबहार पोर्ट जे आहे ते आपण डेव्हलप केलं इराणमध्ये. आणि ह्या चाबहार पोर्टच्या मार्गे आपल्याला जे सेंट्रल एशियामध्ये तजाकिस्तान, उझबेकिस्तान, ह्या अफगाणिस्तान असेल, या सर्व देशांमध्ये जी आपली रीच आहे ना, ही रीच ही इराणमुळं आहे आणि ह्या चाबहार पोर्टमुळं आहे. आणि जर israel आणि इराणचं जर युद्ध झालं तर सबंध मिडल ईस्ट डिस्टर्ब होणार आहे आणि त्याचा सगळ्यात जास्त त्रास आपल्याला होणार आहे. कारण ऑइलची जर प्राईस वाढले, आता ऑइलचे प्राईस जर तुम्ही बघितले तर सिक्स्टी फाय डॉलर बॅ बॅरल जरी रेट झाले तरी याचा डायरेक्ट परिणाम आपल्या अर्थव्यवस्थेवर होतो. आणि जर इराण आणि इस्रायलचं जर युद्ध सुरू झालं, आणि जर हे युद्ध कसं असणार आहे आपण इमॅजिनसुद्धा करू शकत नाही. या युद्धामुळं संपूर्ण मिडल ईस्टचा नकाशाच बदलणार आहे. कारण तुम्हाला माहीत असेल की ज्यावेळेस सात ऑक्टोबरला गेल्या वर्षी हमासने इस्रायलवरती अटॅक केला होता, तर इस्रायलने संपूर्ण गाझापट्टी संपवली होती. म्हणजे आत्तापर्यंत गाझापट्टीमध्ये जे फिलिस्तीनी लोक आहेत, जवळपास चव्वेचाळीस हजार लोकांचा मृत्यू या युद्धामध्ये झाला आहे, या israel आणि हमासच्या युद्धामध्ये. त्यानंतर आज लेबनानमध्ये तुम्ही बघा की आता मी व्हिडिओ बनवत असताना सुद्धा बेरूतमध्ये स्ट्राईक जे आहे ते I D F करते, इस्रायली एअरफोर्स बेरूतमध्ये स्ट्राईक करते. कारण इस्रायलच्या हल्ल्याची एवढी मोठी डेन्सिटी आणि इराण विरोधामध्ये इस्रायलच्या मागं अमेरिका आहे आणि अमेरिका आणि इराणचं काय नातं आहे तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, विळा भोपळ्याचं. आणि याचा डायरेक्ट परिणाम आपल्यावरती होणार आहे, ऑइलच्या प्राईजवरती होणार आहे. कारण जर हे युद्ध तसं तर थोडं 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 तर पेटलेलंच आहे, पण अजून जर याचा भडका उडाला तर ऑइलचे प्राईज जे सिक पासष्ट डॉलर बॅरल जे अंदाज बांधतायत तर ते डायरेक्ट ऐंशी डॉलरवरती होणार आहे. म्हणजे समजा ऐंशी डॉलर बॅरलवरती जर ऑइल गेलं तर मग आपल्याला परत सायकल घेऊनच फिरावं लागणार आहे. कारण एवढी भयानक परिस्थिती. कारण भारत हा आपण एकशे चाळीस कोटी जनता आहे आणि आपण खूप मोठी इम्पोर्टर आहोत ऑइलची. आणि आपण हे जे इम्पोर्ट करतो हे सगळ्यात जास्त आपलं जे ऑइल आपण इम्पोर्ट करतो ते इराणमधून करतो आणि इराणमध्ये आपल्याला बेनिफिट होतो. त्यानंतर अजून एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे इराण जो देश आहे, इराणमध्ये आपले खूप स्टुडंट आहेत. कारण इराण हा इंडियासाठी विजा फ्री कंट्री आहे. गेल्या सहा महिन्यापूर्वी तुम्हाला माहीत असेल की इराणनी जो आहे तो आपल्याला विजा फ्री केलेलं होतं आणि त्यामुळे आपले मुलं खूप शिकत असतात. आणि जर युद्धजन्य परिस्थिती निर्माण झाली तर त्यांच्या एक एव्हॅक्युएशनचा एक लय मोठा प्रश्न आपल्यासमोर उपस्थित राहू शकतो. त्यानंतर आणखी एक महत्त्वाचा विषय म्हणजे असा की आपली जी गंमत आहे तर आपण ना इकडचे ना तिकडचे, कारण आपल्याला दोन्ही देश खूप महत्त्वाचे आहे. इराणकडून आपण ऑइल घेतो, इराणकडून आपला एक जुना संबंध आहे.
सर्व गोष्टी आपलं चाबहार पोर्ट इराणमध्ये आहे. इराणमुळं आपण सेंट्रल एशियामध्ये जातो. दुसरीकडे israel पण आपल्यासाठी खूप महत्त्वाचं आहे. तुम्हाला माहीत असेल की कारगिलच्या युद्धामध्ये israel आपल्याला प्रचंड मदत केली होती आणि इस्रायलकडून शेतीची टेक्नॉलॉजी असेल किंवा तुमचं मिलिटरी इक्विपमेंट असतील, याचा खूप मोठा आपला जो एक्सपोर्टर आहे, आपल्याला जो आपण जे इम्पोर्ट करतो तो आपण इस्रायलमधून इम्पोर्ट करतो. आणि इस्रायलचे आणि भारताचे खास करून नरेंद्र मोदी आल्याच्या नंतर आणि बेंजामिन नेतन्याहू आणि नरेंद्र मोदी आणि भारत आणि इस्रायलचे काय संबंध दहा वर्षामध्ये तयार झालेत हे तुम्हाला वेगळं सांगायची गरज नाही आहे. आणि इस्रायलमध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणात भारतीय लोक राहतात. इस्रायलमध्ये भारतीय लोक I T sector असेल काम करतात. आणि आता तर इ- israel इस्रायलमध्ये एक लाखाच्या पेक्षा जास्त भारतीय लोकांना israel बोलवतोय आपल्याकडे कामाला. म्हणजे जे बाकीचे सर्व जे आपण म्हणतो त्याला की जे लेबर काम असतील याच्यासाठी भारतातून एक कारागीर आपण म्हणतो स्किल कारागीर जो आहे हा israel आपल्याकडे बोलवतोय. त्यामुळे इस्रायलमधून पण आपल्याला रोजगार भेटतोय, इस्रायलमध्ये आपल्याला टेक्नॉलॉजी भेटती, शेतीची टेक्नॉलॉजी भेटती. तुम्हाला माहीत असेल की नरेंद्र मोदी स्वतः तेल अवीवला सुद्धा गेले होते. या सर्व गोष्टी ज्या आहे ह्या आपल्याला इस्रायलकडून पण भेटत आहे. दुसरीकडे Iran पण आपला मित्र आहे. त्यामुळं आपण जो आहे हा दोन फांद्यांमध्ये आपली अडकलेली अवस्था झालेली आहे. आणि जर हे जे युद्ध जे आहे आणि हे जर तुम्ही जिओ पॉलिटिक्स जर फॉलो करत असाल गेल्या काही दिवसापासून, तर याच्या मागं अमेरिकेचं जे निवडणूक आहे नऊ नोव्हेंबरला ही खूप महत्त्वाची असणार आहे. कारण जर नऊ नोव्हेंबरला अमेरिकेमध्ये डोनाल्ड ट्रम्प जर आले, म्हणजे रिपब्लिकन पार्टी सत्तेवरती जर अमेरिकेत आली, आणि आता तसं चित्र दिसतंय, म्हणजे सिक्स्टी फोर्टीचं वातावरण आहे अमेरिकेमध्ये, आणि कमला हॅरिस किंवा डेमोक्रॅट्स जर अमेरिकेमध्ये हरले तर Iran israel यांचं जे युद्ध आहे हे होणार म्हणजे होणारच. आणि यामागं आणखी एक महत्त्वाचा विषय की इराणमध्ये ज्या न्यूक्लिअर फॅसिलिटी आहे, जे न्यूक्लिअर पॉवर प्लांट जे इराणमध्ये आहे, तर ह्या न्यूक्लिअर पॉवर प्लांटला जर इस्रायलने जर टार्गेट केलं, इस्रायलने जर याच्यावरती स्ट्राईक केली, तर याचा जो डेन्सिटी आहे ना युद्धाची, हे आपण इमॅजिनसुद्धा करू शकत नाही. एवढं भयानक स्वरूप जे आहे ह्या युद्धामध्ये जर इस्रायलने जर इराणवरती स्ट्राईक केली, न्यूक्लिअर जे त्यांचे प्लांट आहेत, न्यूक्लिअर पॉवर प्लांट आहे, तिथं जर इस्रायलने जर स्ट्राईक केली तर आपल्याला तोंड धोडायचं मशीन घ्यावं लागेल. त्याच्यामुळे जर कोणाला वाटत असेल लोकांचे भांडणं चाललेत आपल्याला काय करायची, तर त्यांनी ना थोडं जरा बदाम बिदाम खा, कारण गाडी आपल्याला पेट्रोल लागतं, तेल लागतं, मिलिटरी आपल्याकडं, मिलिटरीला पण हत्यार पाहिजे, सर्व इक्विपमेंट पाहिजे, आपल्याकडे टेक्नॉलॉजी, पॅगेसेस आहे, बऱ्याच गोष्टी आहेत सगळ्या. त्यामुळं आपल्याला Iran आणि israel हे दोन्ही देश खूप महत्त्वाचे आहे. त्यामुळं आपली भूमिका जी आहे की आपण जी भूमिका घेतलेली आहे की हे युद्धाच नव्हे तर हे हा जो काळ आहे हा युद्धाचा नव्हे तर हा बुद्धाचा आहे, हीच आपली भूमिका आहे. पण आता परिस्थिती खूप बिकट आहे जिओ पॉलिटिक्स. आणि हे दोन असे देश आहेत की यांच्यामध्ये समजा रशिया युक्रेनमध्ये सुद्धा आपल्याला काही एवढा परिणाम नाही झाला, पण या दोन देशांचे जर भांडणं पेटले तर याचा डायरेक्ट परिणाम जो आहे ना तो आपल्या अर्थव्यवस्थेवरती होणार आहे, आपल्या पेट्रोल डिझेल गॅसवरती होणार आहे. धन्यवाद. जर तुम्हाला हा व्हिडिओ जर आवडला असेल आणि तुम्हाला जर जिओ पॉलिटिक्समध्ये जर रुची असेल, जिओ पॉलिटिक्समध्ये जर तुम्हाला इंटरेस्ट असेल आणि आपल्या साध्या सोप्या Marathi भाषेत जर समजून घ्यायचं असेल तर तुम्ही मला सपोर्ट करा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद.